खेड तालुक्यात मागील 3 दिवसांपासून सर्वत्र ढगाळ हवामान आहे. ढगाळ हवामानामुळे मंगळवारी 1 एप्रिल 2025 रोजी सलग दुसऱ्या दिवशी काही भागात अवकाळी पावसाची शक्यता निर्माण झाली होती. आळंदी भागात सकाळपासून असे ढगाळ हवामान असल्याचे स्थानिकांनी पुणे लाईव्हला याबाबतचे व्हिडिओ पाठवून कळवले आहे. संपूर्ण तालुक्यात दिवसभर असेच अत्यंत ढगाळ हवामान होते.
आज सकाळपासून आळंदी आणि पंचक्रोशीतील परिसरामध्ये पूर्णतः ढगाळ वातावरण होते. आज सकाळी सूर्यदर्शन काही झालेच नाही. आपण हे पाहू शकता कसं हे ढगाळ वातावरण होतं आज सकाळपासून.
अखेर किरकोळ स्वरूपाच्या अवकाळी पावसाने चाकण आणि परिसरात मंगळवारी 1 एप्रिल रोजी रात्री 8च्या सुमारास हजेरी लावली. या अवकाळी पावसाने कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांना आहे. तर अचानक आलेल्या या पावसाने उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला.
चाकणमध्ये मध्यरात्री 1 वाजता अवकाळी पावसाचा जोर वाढल्याने संपूर्ण चाकणमधील वीज पुरवठा खंडित झाला आहे.